शेतकरी आजही कौल्यांमध्येच, झोपड्यांमध्येच आहे. हे तालवरतीच बंगल्यात राहतात, वेशी रूममध्ये राहतात. पण शेतकऱ्याचा कोणी विचार केला का आजपर्यंत? सांगा तुम्ही दादा.
त्यांच्याकडे एवढी इस्टेट आहे का त्यांचे 10 पिढ्या बसून खातील, एवढी इस्टेट कमी होते ते लोक. काय उपयोग आहे यांचा? तुम्ही संन्याशी लोक, तुम्ही खरंच उभे करा, ज्याला काहीतरी सेवा काहीतरी करायची हे.
का अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन. मैंने किसानों का प्याज खाया है. अरे काय प्याज खाल्ला तू? आमचे एवढे कांदे सडू राहिले आणि तू किसानों का प्याज खाया है म्हणतो, आपण उसका दाम दे देंगे. क्या दाम दे दिया? आज 1500 आणि 1200 रुपये भाव कांद्याचा. काय भावात काय आहे त्याच्यात? काय जान काय वाटली तुम्हाला? अहो काही एक उपयोग नाही आहे त्यांचा, उलट ते आले सुद्धा नाही पाहिजे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी pimpalgaon या ठिकाणी आलेलो आहे. इथं महाराष्ट्रातलं मोठं कांदा मार्केट आहे. lasalgaon आणि pimpalgaon असे हे दोन मार्केट महाराष्ट्रातली प्रसिद्ध आहेत. या लोकसभा मतदारसंघामध्ये narendra modi यांची येत्या 15 तारखेला सभा होणार आहे आणि त्या सभेचं या पलीकडच्या बाजूला मंडप टाकण्याचं काम चालू आहे. तर त्या पार्श्वभूमीवर मी शेतकऱ्यांसोबत संवाद साधणार आहे. माझ्यासोबत इथं शेतकरी आहेत. तुम्ही तर लाल टिळा लावलाय, तुम्ही हिंदू दिसताय, मग तुम्हाला जर आनंद झाला पाहिजे.
नाही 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 नाही, म्हणायला ते ना पण हिंदुत्ववादी केलंय ना सर.
हा, काय काय?
म्हणायला ते केलंय, पण मग ते ना काय केलं आता त्यांच्या सभेसाठी एवढा खर्च करताय. हा, कर्ज माफ केलं लोक शेतकऱ्यांचं. ते
तुम्ही इथं मार्केटमध्ये कशासाठी आलेला?
कांदे घेऊन आलेलो आहे.
किती कांदा आणलाय?
कांदा 30 क्विंटल.
बरं, मग तुम्हाला किती मिळाले पैसे?
अजून निलाव नाही झाला.
अच्छा, निलाव नाही झाला. पण हे जे बाकीच्यांचे निलाव झाले त्याच्यावरून अंदाज काय तुमचं, किती लाख जाईल ते सगळा कांदा?
त्यांच्या याच्यावर ना, आपल्या याच्यावर नाही सर ते.
पण तुम्ही खुश आहात का इथं?
नाही हो, ते ना आता काय केलंय, सगळं नुकसान आहे शेतकऱ्याचं,
काय काय नुकसान झालंय सांगा.
भरपूर झालेलं आहे ना.
बरं, आता हे सगळं आपण कांद्याविषयी बोललो. बाकीच्या जो माल आहे
प्रत्येक भाजीपाल्यात नुकसान आहे ना. कारल्याचं मार्केट डाऊन झालं, आजच बातमी होती. परत टमाटीचं मार्केट डाऊन झालंय, 80 रुपये कॅरेट जाते. काय शेतकऱ्याला परवडतंय?
मोदी यांच्या कामाविषयी मोदींनी शेतकऱ्यांसाठी किंवा ग्रामीण भागासाठी काही केलेलं असेल आणि ज्याला आनंद आहे तो खुश आहे मोदींवर, असं कोणी असेल तर जरा सांगा ना.
अहो असा एकही शेतकरी सापडणार नाही, शोधूनही सापडणार नाही तुम्हाला. या मतदारसंघात एकही शेतकरी शोधून सापडणार नाही का तो खुश आहे.
अरे हा, थांबा. हा
येणार पण नाही.
नाही, मला सांगा आता. आणि आता हे जर आम्ही व्हिडिओ टाकला ना तर काही अंधभक्त, मोदी भक्त असं म्हणतील की तुम्ही मुद्दाम, आता तुम्ही तुतारी तुतारी नाव घेतलं ना, तर ते म्हणतील तुम्ही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं मुद्दाम शूटिंग केलं. थांबा. तर मला सांगा तुम्ही कुठल्या पक्षाच्या आहात?
आम्ही पक्षबिक्ष म्हणजे मला काहीच बोलता येणार नाही तेवढं. मी कळवण तालुक्याचा आहे.
हा, तर बघा, मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की इथं हे शेतकरी आहेत, सामान्य शेतकरी आहेत त्यांच्या.
भारतीताईच्या माहेर घरचे माणसं आहे ते.
हा हा, तर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. हा हा, तर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे ते शेतकऱ्यांच्या भावना जाणून घ्यायला. तर हे शेतकरी, तुम्ही कुठून आलेला?
आम्ही कळवण तालुका,
तुम्ही काय इथं माल कुठला घेऊन आलाय?
कांदे.
बरं, बरं, मग कांदा जो सरकारने कांद्याबाबत जे धोरण ठेवलेलं आहे त्याबाबत तुम्हाला आनंद आहे, दुःख आहे की काय?
आनंद नाहीच, आनंद नाहीच त्याने, कारण मोदीने असं करून टाकेले, जेव्हा भाव वाढतं तेव्हा बाहेरून माल मागून घेतो. शेतकऱ्यांना पुरं दुःख व्हायला आहे त्यांनी. तांबाटीला जेव्हा भाव वाढतं बाहेरून माल मागवायचं काहीच काम नाही. आपल्या भारतातच एवढं माल आहे, त्यांनी मागवायचं काहीच काम नाही. त्यांनी एवढं मन दुखेले शेतकऱ्यांचं. आता तुम्ही तो बोलतो अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, का से अच्छे दिन? गॅस टाकी 600 400ला होती, ती 1100 1200वर पोचली. कशाचे गोरगरिबांचे हाल करून टाकले. त्याच्यामुळं ना त्यांनी यायला सुद्धा नको हवं. त्यांनी एवढं इथं कोटीचं खर्च करून उभं करून राहिलं मंडप, काहीच गरज नव्हती.
त्यांनी सभा जो मंडप टाकला,
हेच दान त्यांनी गोरगरिबाला केलं असतं तर फार पुण्य भेटलं असतं. हे त्यांनी बाहेरच दौरा एवढं पैसे खर्च करून टाकतो तो, काहीच काम नाही. मग शेतकऱ्याचं याच्यात काहीच नाही, एकही शब्द चावळत नाही तो का शेतकऱ्याचं किती आलाय. साहेबांना टायमिंग ऑफिसला 10-11 त्यांचा टायमिंग क्लिअर राहतो. शेतकऱ्याला रात्री 12-1ला रात्रीचं पाणी भरावं लागतं. याचा शेतकरीचं काही किसान रात्रभर जागतो, याचा काहीच कळवळा नाही त्याला. सांगा तुम्ही शेतकऱ्याला आहे का टाईम? आणि जर शेतकरी कष्ट कबाड करतो, इशू काट्यामध्ये पिकवतो आणि तेही पाहिजे तसं माल मोलाचं किंमत होत नाही. सांगा तुम्ही शेतकऱ्याचा काय फायदा आहे? शेतकरी आजही कौल्यांमध्येच झोपड्यांमध्येच आहे. हे ताल तालवरतीच बंगल्यात राहतात, वेशी रूममध्ये राहतात. मग शेतकऱ्याचा कोणी विचार केला का आजपर्यंत? सांगा तुम्ही दादा, का शेतकऱ्याचं काहीतरी करव कोणीच बोलत नाही. आणि जरी आमचे हे माहेर घरचे नितीन भाऊ भारती ताई असेल तरी आम्ही डोक्यातून काढून टाकणार.
त्यांचं माहेर कुठलं आहे भारतीताईंचं?
भारतीताई आपले दळवटचे आहे, ते तिरळचं मी आहे, पण ते म्हणजे नितीन भाऊ दळवटचं आहे. हा बरं, तरी आम्ही ते फक्त मनात जे आपल्याला काय करायचं सांगून नाही दाखवायचं, फक्त जे आमच्या मनात आहे ना ते आम्ही करणार. आम्ही दुसऱ्या कोणत्यालाही देऊ पण हा पक्षी नाही येऊ देणार, आम्ही डायरेक्ट येऊ देणार नाही आणि यायला पण नको.
म्हणजे हा पक्ष म्हणजे कुठला? भाजप.
भाजप.
अहो, ते तर म्हणतायत यापूर्वी कधी देशाची प्रगतीच झाली नव्हती, फक्त 2014 नंतरच झाली.
अहो दादा, मी काय म्हणतो, आमच्या लोकांना उल्लू आंधळ्याला चांदण्या दाखवतो. मी अकाउंटला तुम्हाला 2000 रुपये देतो, 3000 रुपये देतो. अरे आमच्या जेबीतून देतो तू, आमच्याच खिशातून देतो तू, आम्हाला बुद्धू बनवतो. प्रत्येक मालाला जीएसटी लावून ठेवली, गॅसचा भाव कुठं भिडला आणि म्हणतो मी खात्यावर पैसे देतो, आम्हाला रुपया नको. तुम्ही एवढं तुझ्या गांडीत दम असेल ना, शेतकऱ्याला पूर्ण वीज बिल मोटर बिल माफ करू दे.
ज्यावेळेस शेतकऱ्याला गरज होती, ज्यावेळेस शेतकऱ्याजवळ माल होता किंवा जेव्हा त्याला काहीतरी 2 रुपयाची अपेक्षा होती, त्यावेळेस त्यांनी काय केलं, सगळी बंदी कर हे करते का. आता इलेक्शन समोर आलं, आता त्यांनी उठवलंय, बरोबर आहे. काय उपयोग आहे याचा शेतकऱ्याला, काय केलं, बरोबर आहे का नाही?
एवढा दिवस काय झोपून पडला होता, आजच काही तर घेतलं त्यांनी.
आता याचा जो फटका आहे, माग मार्केट कमिटी किती दिवस बंद होती, बरोबर आहे का नाही?
बाहेरून निर्यात करायचं काहीच काम नाही याचं. काय भरपूर भारतात जेवढं माल आहे त्या गांडीत बसणार एवढा माल आहे.
तांबटीच्या वेळेस
किसानों की उत्पन्न डबल कर दूंगा. उत्पन्न डबल झाली का निर्यात बंद, मग त्याचा फायदा काय होणार आहे उत्पन्न डबल होऊन?
बदल हा झालाच पाहिजे, बदल हा झालाच पाहिजे. प्रत्येक याच्यामध्ये बदल हा केला गेला पाहिजे असं आहे.
शेतकऱ्याला कुठलाच वेळ नाही, टाइम नाही, त्यांना भरपूर टाइम आहे.
तुम्हाला एक सांगू का बरं का, ज्या वेळेस उमेदवार उभा राहतो, कोणता उमेदवार धरा तुम्ही, त्यावेळेस त्याला लोकांकडून पैसा गोळा करून आपण त्याला उभं करतो, बरोबर आहे. असे लई उमेदवार आहे. आणि नंतर ज्यावेळेस 5 वर्षानंतर तुम्ही त्यांचा आढावा घ्या, त्यांच्या संपत्तीचा आढावा घ्या, त्यांच्याकडे एवढी इस्टेट आहे का त्यांचे 10 पिढ्या बसून खातील, एवढी इस्टेट कमी होते ते लोक. काय उपयोग आहे यांचा? तुम्ही संन्यासी लोक तुम्ही खरंच उभे करा, ज्याला काहीतरी सेवा काहीतरी करायची हे अशा लोकांना तुम्ही मतदान करा. अशा
मग ते संन्यासीच आहेत ना narendra modi,
अहो संन्यासी narendra modi जरी संन्यासी आहे पण कशावरून?
कशाचे सर तो
त्यांनी लग्न केलंय ना, त्यांना मंडळी पण आहे ना,
मंडळी पण आहे ना.
पण ते आता सोबत नाही ना.
सोबत नसू द्या ना, फारकत घेतली का त्यांनी? तेव्हा ते बोलता कस काय मंडळी नाही मला? ते सांगताना सांगता मी ब्रह्मचारी पहिल्यापासून. कसे ब्रह्मचारी बोलताय तुम्ही? हे सगळे लबाडीचे काम चालू आहे यांचे.
म्हणजे narendra modi लबाड आहेत असं म्हणा.
हो लबाड आहे एकदम, एक नंबरचा लबाड माणूस आहे, फेकू माणूस म्हणताय ना त्याला, त्याला कारणच ते एक शब्दात त्यांच्या जान नाहीये.
अहो पण पंतप्रधान आहेत ते, आपण त्यांच्या खुर्चीचा आदर केला पाहिजे ना.
अहो पंतप्रधान, अहो ज्या वेळेस मुलगा वडिलांची साथ कुठपर्यंत धरतोय, जोपर्यंत वडील त्याला आधार देत आहे तोपर्यंत. जर वडिलांनी आधार काढून घेतला तर मुलगा सुद्धा त्यांची साथ देत नाही. तेव्हा हा तर कोण देशाचा पंतप्रधान आहे ना, आपलं काय, आपलं घर कोण चालवणार आहे? आपण चालवणार आहे.
बरं, आता मला सांगा तुम्ही, तुमचं वय किती?
माझं वय 47 आहे.
बरं, तुम्ही एवढ्या वर्षात अनेक पंतप्रधान बघितले असतील.
हो
मला वाटतं राजीव गांधींपासून तुम्हाला आठवत असेल.
हो बघतोय. हो
हां, म्हणजे कारण माझंही साधारण तेवढंच वय आहे, तर राजीव गांधीपासूनचा कार्यकाळ आठवतोय. तर आतापर्यंतचा सर्वात चांगला किंवा सर्वात वाईट असा पंतप्रधान कुठला तुम्ही बघितला?
नाही तसे मग सर्वात वाईट म्हटलं तर मग narendra modi, आणि चांगले म्हटलं तर एक राजीव गांधी पण चांगले होते आणि अटल बिहारी पण चांगलेच होते. अटल बिहारी एक नंबर माणूस, भाजपचाच कार्यकर्ता. आज सुद्धा जर पंतप्रधान पदाचे दावेदार नितीन गडकरी साहेब जर असते ना, आजही बीजेपीला प्रचाराची गरज नव्हती. एक नंबरच्या लीडनं ते माणसं निवडून आले असते. सच्चाईचे माणसं ते बाहेर काढून घेत आहे आणि एकदम बोगस माणसं त्यांच्या पक्षात. अहो जोपर्यंत अजित पवार ते बोगसच आहे ना, काय त्यांनी काय केलंय?
बोगस कोण आहे?
त्यांच्यावर किती 700 कोटीचा घोटाळा, 70 कोटीचा घोटाळा. आगल्या दिवशी ते narendra modi साहेबच सांगताय त्यांची ईडी चौकशी.
मग ते अजित पवार बोलले की मी विकास करायसाठी तिकडे गेलोय.
अहो त्यांनी मस्त किती पक्ष सोडले, सेनेबरोबर पण युती केली होती विकासासाठीच,
नाही नाही नाही, मी ह्यांचं बोलतोय, अजित पवार.
अजित दादांचंच ना, ते सेनेबरोबर पण गेले होते ना, उद्धव ठाकरेंबरोबर उपमुख्यमंत्री झाले, तिकडं पण उपमुख्यमंत्री झाले, त्यांना ते गोड नाही लागलं, त्यांनी त्यांच्या चुलत्यांची पण साथ सोडलीच आहे ना. मग आज आपला काय फायदा शोधणार आहे ते? ते त्यांच्या कुटुंबाला नाही झाले तर ते आपल्याला काय होणार आहे? ते त्यांचे घर भरणार आहे, बाकी काहीच नाही करणार.
आणि एकनाथ शिंदेबद्दल काय वाटतं?
अहो eknath shinde ते एकदम लबाड माणूस हो. अहो मी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर उद्धव साहेबांना सोडून दिलंय सांगतोय. आणि काय हिंदुत्वाला, अहो मराठा आरक्षणाचा विषय आला ते एकमेकाच्या कानात सांगता, आपल्याला काही नाही इथं उत्तर देऊन तोडकं मोडकं उत्तर द्यायचं,
हा, तो व्हिडिओ आम्हीच टाकला होता.
ते आपल्याला तेवढं उत्तर द्यायचं आणि निघून जायचं. म्हणजे हे सगळे लबाड लोक आहे. म्हणजे जे खरे सच्चाईचे जे कार्यकर्ते ना, आता मनोज जरांगे पाटील आहे समजा, ते मराठा आरक्षणासाठी किती झटताय, हा त्याचा यांना काय फरक पडतोय? अहो पार ते मरायला टेकताय उपोषण.
ते मनोज जरांगेंबद्दल SIT लावली, त्याबद्दल काय वाटतं?
अहो एकदम बावळटपणा आहे त्यांचा. काय त्या माणसाकडे यासाठी लावण्यासारखं काय आहे? अहो एकदम गरीब कुटुंबातला माणूस, 3 एकर जमीन, त्यात कुटुंबाकडे लक्ष नाही त्या माणसाचं मराठा समाजासाठी. मग काय उपयोग काय या नेत्यांचा? हे जर म्हणता आम्ही हिंदुत्वासाठी असं केलं, आम्ही हिंदुत्वासाठी, अहो बाळासाहेब ठाकरे असते ना तर ह्या शिंदेला कुठेही हिंडता आलं नसतं, ठाण्यामध्ये सुद्धा त्याच्या मतदारसंघात त्याला फिरता आलं नसतं. आज उगाच तो केवळ एक देव माणूसच होता. मुंबईसारख्या ठिकाणी खरंच शिवसेना जागी पाहिजे, पण या भोसडीच्यांनी सगळं एकदम गलत काम केलेलं आहे, काहीच उपयोग ठेवलेला नाही. अहो हे म्हणता फक्त आता narendra modi मागच्याच सभेत काय बोलले होते का, अच्छे दिन आएगे, अच्छे दिन, मैंने किसानों का प्याज खाया है. अरे काय प्याज खाल्ला तू? आमचे एवढे कांदे सडू राहिले आणि तू किसानों का प्याज खाया है म्हणतो, आपण उसका दाम दे देंगे. क्या दाम दे दिया? आज 1500 आणि 1200 रुपये भाव कांद्याचा, काय भावात काय आहे त्याच्यात, काय जान काय वाटली तुम्हाला? अहो काही एक उपयोग नाही आहे त्यांचा, उलट ते आले सुद्धा नाही पाहिजे.
इथलं कृषी मंत्री कोण आहे केंद्राचे?
काय ते कृषी मंत्री कोण येतो, काय अब्दुल सत्तार कोण बनवला होता एक कोणता तो दुसरी काढला, पण काय सांगता सुद्धा येणार नाही. फक्त एकमेव कृषी मंत्री जर आजपर्यंत बघितलं तर फक्त शरद पवार होऊन जायले, नाही तर एक पण कृषी मंत्री झालेला नाही या भारताला. तर खरंच कृषी मंत्रीच नाही शरद पवार सोडून.
तुम्ही म्हणताय की शरद पवार हे चांगले कृषी मंत्री होते, तरीही त्यांच्यावर इथले लोक काही वर्षांपूर्वी नाराज झाले होते, कांदे फेकून मारले होते.
झाले होते, बरोबर आहे,
आता जर तुम्ही नरेंद्र मोदीवर नाराज आहात, मग आता तुम्ही <laughs> म्हणजे शरद पवारांवर नाराज आहात,
हा बरोबर ना. शरद पवारांवरती कांदे फेकले होते ना, आम्हाला पण मान्य आहे ना, आम्ही होतो ना.
कांदे हाणणारच आम्ही बी मोदी साहेबांना कांदे हाणणारच.
पण ते तुम्हाला जाऊन देतील का ते?
आम्ही खिशात घालून नेऊ कांदे.
ते पळ कुठे याचा अर्थ मग आम्हाला जर येऊन देणार नसतील तर आमच्या एक एक नेत्यांना, आता गणेश निंबाळकर साहेब आहे आमचे, कांदे शेतकऱ्यांसाठी एकदम जीवाचं रान करणारा माणूस आहे, त्या माणसाला लगेच पोलीस स्टेशनला बोलवलं, त्यांची चौकशी चालू केली. म्हणजे तुम्ही मोदी साहेबांच्या सभेपर्यंत येऊ नका.
हा, मला इथे एक डिकले नावाचे एक हे भेटले होते पदाधिकारी शेतकऱ्यांसाठी, त्यांनाही आमच्या समोरच PSI ला त्यांनी फोन लावला होता.
अहो तात्या बोराडे ते एकदम एकदम वरिष्ठ माणूस, आणि त्या माणसाला जर भारतीताई आरेरावीची उत्तरं देते म्हणजे हिची लायकी तरी काय? आज तो माणूस एवढ्या वर्षाचा माणूस आहे, किती जुना माणूस आहे, आणि त्या माणसाला आरेकारेची भाषा तुम्हाला माहिती नाही, तुम्हाला समजत नाही, म्हणजे हिला किती समजत?
काय म्हणलं, म्हणजे काय विषय जरा आमच्या प्रेक्षकांना समजावून सांगा.
अहो कांद्याविषयी विषय होता निर्यात बंदीवर, तर त्या म्हणल्या मी नाफेड उतरवलंय. अहो ते नाफेड कोणाच्या फायद्यासाठी उतरवलंय यांनी? नाफेड यांच्याच फायद्यासाठी आहे. नाफेड उतरवून काय शेतकऱ्याला काय मिळालंय? काहीच मिळालं नाही, सगळं मिळालंय ते यांनाच, केंद्रीय मंत्र्यांना. अहो आरोग्यमंत्री असताना सुद्धा जर शेतकऱ्याला काही भेटत नाही, काहीच सुविधा नाही, कुठं सुविधा बांधल्या त्यांनी काय?
नाफेड 1100 नगामध्ये फक्त 10-12 ट्रॅक्टर नग घेतं आणि ते बी हायस्ट भावाचे घेतं. जो 700 रुपयाचा माल आहे तो 1000 रुपयाने त्यांनी खरेदी केला पाहिजे, तेव्हा नाफेडची खरेदी. ते एकदम टॉपचा माल, एकदम चांगला माल, चांगल्या प्रकारचा माल घेतात ते नाफेड बी.
नाही, मगाशी तुम्ही काहीतरी बोलत होता, नरेंद्र मोदींच्या स्वागतासाठी तुम्ही जाणार आहात काय?
हो, जाणार आहे, कांदे फेकायला जाणार आहे आम्ही.
पण ते तुम्हाला जाऊन देणार नाहीत ना तिथं?
ते पळकुटे मग आम्हाला येऊन देणार नाही.
कसं नेणार, म्हणजे तुमचं नियोजन कसं आहे, कसे कांदे नेणार तुम्ही?
आम्ही कांदे बरोबर नाही, आम्ही तुम्हाला जर सांगितलं तुम्ही मीडियावर दाखवाल लगेच.
नाही बा, आम्ही नाही सांगणार.
आम्ही कांदे बरोबर नेऊ, कसे न्यायचे ते आम्ही ठरवणार आहे. आता तुम्हाला जर दाखवलं तर तुम्ही मीडियावर दाखवणार, म्हणजे आम्हाला लगेच उचलल्या जाणार, म्हणजे हे शेतकरी कांदे आणणार आहे, म्हणजे आमची चौकशी पूर्ण होणार आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगणार नाही आम्ही कांदे कसे नेणार आहे. आम्ही ट्रॅक्टर आणायचा का बैलगाडी आणायची ते आम्ही बघू, आता वेळेवर बघू.
पण तुम्ही कांद्याने स्वागत करणार.
हो, कांद्यानं स्वागत करावंच लागणार आहे. शरद पवारांचं पण केलंच होतं ना, जरी ते कृषी मंत्री होते तरी.
विठेवाडीला माळा करून ठेवलं, विठेवाडीला आला होता शरद पवारला सुद्धा मग सोडलं नाही शेतकऱ्यांनी. कारण शेतकऱ्याचं कसं आहे, प्रत्येकाचा आत्मा तळतळून जातं. कारण काय शेतकऱ्याचं एवढं जर राहतं की सगळ्यांचा विचार ठेवला पाहिजे.
आता तुम्ही बोलला की लोकांनी शरद पवारांनाही कांदे फेकून मारले होते, आता नरेंद्र मोदींनाही तुम्ही कांद्याने स्वागत करण्याच्या तयारीत आहात. पण नरेंद्र मोदी आणि शरद पवार दोघांपैकी त्यातल्या त्यात बरा कोण आणि वाईट कोण, आणि दोघांची तुलना केली तर म्हणजे किती कराल तुम्ही, म्हणजे चांगलं वाईटची?
नाही नाही, शरद पवारच्या बरोबरी नाही करू शकत आम्ही, कारण हा आहे ना भाजप आम्हाला नकोच हवा. शरद पवारची नाहीपेक्षा आम्हाला आहे जाणकार, बाकी याची म्हणजे बिलकुल नाही, थोडी सुद्धा जागा ठेवली नाही आमच्या हृदयात यांनी. हा नकोच हवा आम्हाला, प्रत्येकाला नको हवा. कारण काय का पोरांची सुद्धा एवढी माती केली यांनी, शिकून शिकून केस उडले पोरांचे, तरी सर्व्हिस नाही आली पोरांना. शेवटी काही पोरांनी आत्महत्या करून घेतल्या. काय करणार, घरी पण जगायला सोय नाही, काहीकडे जमीन नाही, काही लोकांनी गॅरेज टाकून हे ते समजायचं काहीच केलं नाही. पोरं शिकून कितीतरी, माझी स्वतःची मुलगी शिकून शिकून वैतागून जाईल, शेवटी आज लग्न करून दिले तिला मी. काय करणार शेवटी, सर्व्हिसच नाही. प्रत्येक गोष्टीला काहीतरी बंधन आणून टाकतो आणि प्रत्येक नवीन नवीन कारणं शोधतो. काही तुम्ही रेशन कार्ड हे करा, काही आधार कार्ड लिंक करा, काही प्लॅन कार्ड, म्हणजे नवीन नवीन गोष्ट. म्हणजे शेतकऱ्याला काही तोच काम आहे का? अरे तुमच्यासारखं नाही आम्ही शिकेल बा, आमच्याकडे शेती आहे, शेतकऱ्यांना किती काय करावं लागतं माहीत आहे का? घरी प्रत्येक शेतीला काहीतरी खत खाद्य द्यावं लागतं, वेळेवर पाणी द्यावं लागतं. याचा नवीन नवीन कायदा सुरू, रेशन कार्ड बंद होईल, प्लॅन कार्ड बंद होईल, काही आपलं हे करून घ्या, लिंक करून घ्या, हे घ्या, काही याला अर्थच नाही ना दादा. सांगा तुम्ही, ह्या जर नवीन नवीन कायदा करायला लागला तर शेतकरी प्रत्येकाचा आत्मा तळतळून जाईल का हा नको हवा, एवढंच माझी इच्छा आहे.
लोक
भावाच दिला नाही ना कुठं. 4 वर्षात कांद्याला बाजार दिले का? 500 रुपये विकला, 400 रुपये. आता इलेक्शन आलं म्हणून सांगतात काय, आता द्या बुवा यांना 1200 1300, 1200-1300 काय परवडतंय? एकदम चुकीचं आहे ना हा निर्णय. 2-3 वर्ष आम्ही 500 रुपयेच कांदा विकलाय. आता जो भाव झालाय तर त्याच्यातही एक दिवस सुट्टी असली, उद्या सुट्टी, आमचा याच्यातही टाइमपास जातो आणि शेतकरी याच्यात इतका डुबलाय का ह्या भाजप सरकारपासून कधी दूर होतोय हे निश्चित झाले अगदी 100%.
खाद्याचे भाव कुठे होते, कुठे पोहोचवले?
हा, खाद्याचे भाव, औषधाचे भाव, यांना भाव म्हणजे इतका प्रमाण सोडून झाले खताचा भाव.
खत खाद्य
एक गोण घ्यायला गेला तर 1500, 1800, 2000, 3000 असेच भाव.
खत खाद्य 2000 रुपये गोण झाले.
आणि जर मार्केटला पाहायला गेला तर कशाला बाजार आहे? आत्ता बाजार देऊ राहिले, दोडक्याला नाही, कारलीला नाही, भोपळ्याला नाही, तंबाटीलाही तेच झालं ना. एक महिना भाव दिला फक्त. तंबाटी जशी मागून रिवास आली, 30 रुपये कॅरेटने विकले. इथलं भाडं आहे आमचं सुरगाणा तालुक्यापासून 35 ते 40 रुपये जाळे आहे आम्हाला, सुरगाणा तालुक्यातून आहे आम्ही. जे भाजप सरकार जे आहे ते आम्हाला नकोच पाहिजे आणि होणारच नाही आमच्यापासून, आमच्या तरी नाही.
खत खाद्य घ्यायला गेलो तर ते म्हणतात आम्हाला टॅक्स
आपण बघू शकता की शेतकऱ्यांच्या किती प्रचंड समस्या आहेत. ते जे गाराणं गात आहेत त्याला अंत नाही, म्हणजे जेवढं ते सांगतील तेवढं कमीच आहे आणि म्हणजे किती ऐकायचं. आणि या भावना ऐकून घेण्यासाठी आम्ही लय भारी येथपर्यंत पोहोचू शकतो, पण भाजपचं एवढं मोठं सरकार आहे, एवढे त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची फळे, एक कार्यकर्ता इथं येऊन हे म्हणणं ऐकून घेत नाही, शेतकऱ्यांना दिलासा देत नाही, हेच याच्यातून दिसतंय. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.